Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आदर्श आचारसंहितेचे काटेकोर पालन करावे, असे आवाहन सोलापूर महानगरपालिकेच्या अतिरिक्त आयुक्त वीणा पवार यांनी केले आहे. राजकीय पक्ष प्रतिनिधी आणि उमेदवारांसाठी आयोजित बैठकीत त्या बोलत होत्या. यावेळी त्यांनी स्पष्ट केले की निवडणूक आयोगासाठी माध्यमे ही आयोगाचे कान आणि डोळे आहेत. माध्यमांमध्ये पैसे किंवा वस्तूच्या मोबदल्यात कोणतेही वृत्त, जाहिरात किंवा प्रसारण झाल्यास त्यावर माध्यम संनियंत्रण समितीचे विशेष लक्ष आणि कडक नियंत्रण राहणार आहे. दरम्यान पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून शहरात आदर्श आचारसंहिता लागू झाली असून त्या अनुषंगाने सोलापूर महानगरपालिका प्रशासनाने तीन हजार एकशे पंधरा बॅनर, फलक आणि एकशे एक झेंडे काढून टाकले असल्याची माहिती देण्यात आली. कोणताही पक्ष किंवा उमेदवार धार्मिक तणाव निर्माण होईल अशी कृती करू नये, प्रतिस्पर्ध्यांच्या खाजगी आयुष्यावर टीका करू नये, असे स्पष्ट निर्देश देण्यात आले. प्रार्थना स्थळांचा वापर निवडणूक प्रचारासाठी केला जाणार नाही याची विशेष दक्षता घेण्याचे आवाहन त्यांनी केले. तसेच T V, radio, Facebook, Instagram, Twitter यांसारख्या इलेक्ट्रॉनिक माध्यमे आणि सोशल मीडियाच्या वापराबाबत घ्यावयाच्या दक्षतेवरही सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले. सोलापूर महानगरपालिकेसाठी आयुक्त तथा निवडणूक अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली माध्यम प्रमाणीकरण आणि संनियंत्रण समितीची स्थापना करण्यात आली. या समितीत महानगरपालिका आयुक्त अध्यक्ष, पोलीस आयुक्त सदस्य, अतिरिक्त आयुक्त सदस्य, आचारसंहिता कक्ष प्रमुख सदस्य, जनसंपर्क अधिकारी सदस्य सचिव म्हणून कार्यरत आहेत. नाटकोट प्रशाला येथे या समितीचे आणि मीडिया कक्षाचे कामकाज सुरू असून प्रचार साहित्य प्रसारित करण्यापूर्वी पूर्व परवानगी आणि प्रमाणीकरण बंधनकारक असल्याचे माहिती उमेदवारांना देण्यात आली. निवडणूक प्रक्रिया शांततापूर्ण, पारदर्शक आणि नियमबद्ध पार पाडण्यासाठी सर्वांनी आदर्श आचारसंहितेचे पालन करावे, असे आवाहन निवडणूक प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे.